वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
नाशिक येथील ग्राहक उपभोक्ता संरक्षण समितीचे राष्ट्रीय अध्यक्ष श्री दादाभाऊ केदारे यांचा वाढदिवस धूमधडाक्यात साजरा. नाशिक येथील ग्राहक उपभोक्ता संरक्षण समितीच्या वतीने समितीचे राष्ट्रीय अध्यक्ष श्री दादाभाऊ केदारे यांचा वाढदिवस साजरा करण्याचे आयोजन नाशिक जिल्हाध्यक्ष आर्किटेक्ट अक्षय कोठावदे यांनी त्यांच्या संपर्क कार्यालय प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत वाढदिवस साजरा करण्याचं नियोजन करण्यात आलं होतं. यावेळी उपस्थित राष्ट्रीय प्रवक्ता डॉक्टर साहेबराव निकम, राष्ट्रीय सचिव डॉक्टर अविनाश झोटिंग, राष्ट्रीय संघटक सचिन पवार, राज्य संघटक नम्रता कायस्थ, जिल्हाध्यक्ष नाशिक आर्किटेक्ट अक्षय कोठावदे आदी मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले. शेवटी दादाभाऊ केदारे यांचे मनोगत व्यक्त करण्यात आले. यावेळी उपस्थित नाशिक जिल्हा उपाध्यक्ष सनी जगताप, नाशिक रोड विभाग अध्यक्ष सुरेखा दिवर, इंजिनियर श्रीजित वारियर, महाराष्ट्र राज्य निरीक्षक, नाशिक शहर मीडिया विभाग अध्यक्ष अनिकेत पाटील. आभार प्रदर्शन जिल्हाध्यक्ष आर्किटेक्ट अक्षय कोठावदे यांनी मानले. वंदे महाराष्ट्र TV news प्रतिनिधी रमेश गिरी, नाशिक.
परंतु ज्या काही मोठ्या केसेस आपल्याकडे येतात ना, त्या केसेसला आपण कुठंतरी कमी पडतोय. जो अवेअरनेस व्हायला पाहिजे तो आपल्याकडनं होत नाहीये. तर त्या गोष्टी आपण त्या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे. वाढदिवस साजरे होतात, आनंदाची गोष्ट आहे, पण त्यासोबत आपला आपण जो उद्देश हाती घेतलेला आहे तो उद्देश आपला सफल झाला पाहिजे. तर माझी प्रत्येकाला रिक्वेस्ट आहे की आपण जे पद घेतलं आहे त्या पदाप्रमाणे आपण न्याय द्यायचं काम केलं पाहिजे आणि जास्तीत जास्त अवेअरनेस करून आपल्यापर्यंत ग्राहकांच्या समस्या, आपल्यापर्यंत ग्राहकांच्या तक्रारी कशा वाढतील आणि त्या आपण ग्राहक समस्या.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.